दुबई, दिनांक 22 नोव्हेंबर 2025. शिक्षण क्षेत्रातील उत्कृष्ट कामगिरीसाठी सुकन्या माने पाटील यांना ग्लोबल इंडियन स्कूल, दुबई येथे आयोजित समारंभात बेस्ट टीचर ऑफ द इयर 2025 हा प्रतिष्ठित सन्मान प्रदान करण्यात आला. अध्यापनातील त्यांची मेहनत, विद्यार्थ्यांच्या प्रती त्यांची निष्ठा आणि सततची प्रगतिशील दृष्टी याची ही मोठी दखल आहे. सुकन्या माने पाटील या शहापूरमधील सुप्रसिद्ध फोटोग्राफर ऋषिकेश पाटील यांच्या पत्नी आहेत. विवाहानंतर शहापूरशी जुळलेली त्यांची नाळ आणि शहापूरच्या लोकांशी असलेले जिव्हाळ्याचे नाते आज अभिमानाने उजळून निघाले आहे. शिक्षण क्षेत्रात स्वतःची ओळख निर्माण करत त्यांनी दाखवून दिले की जिद्द, प्रामाणिकता आणि कठोर परिश्रम याच्या जोरावर कोणताही सन्मान गाठता येते. त्यांचा हा प्रवास अनेकांसाठी प्रेरणादायी ठरणार आहे. त्यांच्या कर्तृत्वामुळे आज शहापूरचे नाव आंतरराष्ट्रीय स्तरावर अधिक प्रकाशमान झाले आहे. हा सन्मान फक्त त्यांचा नाही, तर शहापूरच्या प्रत्येक नागरिकाचा गौरव आहे. हार्दिक अभिनंदन सुकन्या माने पाटील. आपल्या यशाने संपूर्ण शहापूर अभिमानाने भरून गेले आहे. न्यूज रिपोर्टर दीपक चंदे, MASHAL news network.
Miss Sukanya!
This is something beyond I expected.
മലയാളത്തിൽ പറ.
I want to thank firstly with Amol sir, Bhuvna ma'am. You know for what I'm thanking for. Thank you for replying me on LinkedIn. And then Miss Bhavna for interviewing me. And then my SLT members for training me throughout this journey, my lovely colleagues. And this I want to dedicate to my children. I think because of them I am here. Thank you so much. Thank you.